तू काय तुझ्या शेतातलं नाही दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे काय नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी मार्ग काढाल म्हणून फोन केला माझं काय समज आहे हा तू उद्या जाऊन काही तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो परत का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा के तू तिच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर हो चालतंय ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध मी म्हणत नाही किती शान आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती शान आहे ती मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती शान आहे ती माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला तुम्हाला सांगणं मला मी काहीच कोणा धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही का तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द भेटाय मी नाही तुमचं का मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा हा तू तुझे अवका तित्रहा आहे मी अवकाीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकाीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचा काय संबंध आहे धमकीचा काय संबंध आहे काय संबंध भाऊ फोन केलाय तुम्हाला फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी ला होते एक दोन बिझनेस तुम्ही सुद्धा होते तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय समजा माहिती असायचं बरं न सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांग ना मला माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांग बरं पण मला माहित काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा तुम तुम भाऊ आहे तुम्हाला तुमच्या बाबाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या भावा सगळं हा जाऊ दे आता <PowerPoint> काय तुम हो हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमच्या माहिती मिस करणार तू कुणाच्या फोन केला तू व्यवहार केलास हा आहे तर मिस ना तू दादा हे बघा तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं आहे तुमच्यासाठी ना खिशात बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे दिलंस का काय तुम्ही तुला दे म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तू बाहेर नंतर काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना का व्यवहार काय तू काय बिवड करते रे तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध आहे तू बोलायचा कुत्र्या तुझा काय संबंध शिव्या देऊ नका पहिल्यांदा बोलू नको तुझ्या तुझ्या तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला काय बोललोय मी तुझ्या तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिव्या देऊ नका तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय अरे घडाड्या तुझा संबंध काय हा तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझा मला फोन करा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला तुझ्या आईची कान तुझ्या बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो मला माहितीये आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला एक प्लॉट दोघाजनाला विकलास त्यान त्या काय ब्लॅकमेल करतो मी आम्हाला फोन मला। था था। तो तो एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून आहे तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विषय नाही आहे हट्टात वजी करणे शक्यता तू सर सरहायला लागलास बर ठीक आहे करतो बर ठीक आहे करतो काय करायचं आहेस माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंधात जो मला फोन करायचा नाही नाही ता संबंध नाहीये का संबंध काय चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही रिस्पेक्ट पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलो नाही आम्ही तुम्हाला काही चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुम्ही शिव्या कशामुळे देत आहे काय कांडी चिपूट घालून गेलोय कुठं कुठंच गांडी चिपूट गेलो नाही घालून कुठंच गांडीत आजपर्यंत चिपूट गेली नाही दादा घालून नाही नाही ना, ना, बाकी मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या असते मला सांगायचं होतं देण्याची एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला वाटतं ना चुकीचं वाटत त्याला तू केलं वाटत असेल ती बघ केलं तू केलं वाटत तू बघ हा ठीक आहे मग एवढंच म्हणायचं होता शिवाय द्यायची काय गरज आहे काय बघणार आहेस का सुपारी देतोस काय कुणाच काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतोस धमकी देतो का मी नाही तुम्ही धमकी देताय दादा तुम्ही देताय धमकी धमकी हा तुम्ही तुम्ही धमकी एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक गोष्ट रेकॉर्ड होती ना, ना, एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुमचा आहे म्हणून मी फोन केलाय तुमचा भाऊ आहे तुमच्या प्लॉट दोन जणांना विकलाय थांब जरा आता थांब काय तुझा त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झाला सगळं माहिती आहे तुम्हाला पण तुम्ही काय करायला लागले माहिती आम करायला लागले मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझे आई माय काढायला लागलेत फार सगळी हा तू मोठ्या आवाजात बोलू नको नरट जाईन तिथं मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही माणूस झाला नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या अवलाद मी कुत्र्याच्या अवलाद तुम्ही तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता नाच माणूस आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राहू द्या मरुज काय काय का तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग नाही तू काय तुम्ही शिव्या कशाला देत आहे मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला तुम्ही कशाला देत आहे हा तू काय म्हणलं तुम्ही शिव्या कशाला देत आहे तुम्हाला नीच किती नाही नाही तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू कशा मला फोन लावला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी आता असं झालंय तुम्हाला फोन लावायच नाही का आम्ही काय झालंय काय झालंय प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट दादाच्या नावावर होता कुणाला विकला है। है अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती ऐका एक मिनिट माझा ऐका फक्त समजून घ्या विषय काय येतो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावानी आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नाव काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके कोणाचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन ऐकायला मिनिट मिनिट फक्त पूर्ण समजून घेत घेतलं दादा ते लोन एका मिनिट हो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असाय प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधनं अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डेला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कुणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला नाही बर नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्याने मी, मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई लागले राहायची तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी, मी तुम्ही तुम्हाला सांगतो का भूखंड घोटाळा केला काय समन्वय माझं बरं ठीक आहे तू काय भूखंड घोटाळा हा होतोय ना विषय हा तोच विषय होतोय मग करणं तुला जी करायचंय ती जा जी होते ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं काय ठीक आहे आपला संबंध आहे ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही